नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा पावभाजी स्टाईल pulao. एकदम चटपट खायचं मन करतं ना असं कधी कधी, तसंच मी आज बनवते. इथं बघा मी बटर घेतले पहिले आणि थोडंसं तेल घेतलंय. आता आपण चांगलं नितळून घेऊ बटर पण. मग याच्यात आपल्याला टाकायचे जिरं. हे बघा तेल आणि बटर चांगलं गरम झालं, त्याच्यात टाकणार आहे मी जिरं. जिरं तडकला का लगेच याच्यात टाकणार आहे मी कोथिंबीरच्या काड्या आहेत, हे पण अशा बारीक चिरून घेतले, पण टाकते. बारीक चिरून घेतलं. इथे 2 कांदे घेतलेत मी बारीक चिरून. आता आपण टाकणार आहे कांदे पण. कांदा आणि हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. माझ्याकडं काय ना असा मोठा तवा नाही म्हणून मी कढई घेतली आहे, लहानच कढई आहे. हे बघा आता चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचंय. हे बघा कांदा असं मी हलकासा परतून घेतलाय बघा, कांदा आणि कोथिंबीरच्या काड्या. आणि इथं बघा मी हे घेतलंय लसूण, हिरवी मिरची घेतली, लाल हिरवी मिरची घेतली आणि अद्रक घेतले. हे असं जाडसं वाटून घेतलंय मी, जसं बारीक नाही केलं. हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊ चांगलं पहिले, मग याला परतून घेऊ आपण चांगलं. हे बघा चांगलं परतून घेतलंय मी एकदम मस्त. आणि इथं बघा भाज्या घेतल्या, भाज्या तुम्ही तुमच्या आवडी ह्याच्याने घ्या, आवडीप्रमाणे. इथे मी वाटाणे, शिमला मिरची आणि फुलावर आणि बटाटे घेतले. ते फुलावर आणि बटाटे मी असं हलकंसं शिजवून घेतलंय बघा. 2च बटाटे घेतले ना, अर्धी फुलावर. आता ते पण टाकू याच्यात बटाटे हे टाकून घेऊ पहिले तेलामध्ये. म्हणजे भाज्या मी हलक्याशा अशा हे करून घेतल्या, फक्त बटाटे आणि फुलावर. ते मिक्स करू आपण चांगल्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये. हे बघा आता हे परतून घेतलंय मी आणि वाटाणे मी थोडेसे जास्त घेतले, माझ्या मुलाला आवडतात म्हणून. आता याच्यात टाकणारे मी शिमला मिरची, वाटाणे, हे पण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर मी टमाटे टाकणार आहे. आता आपण चांगले मिक्स करून घेऊ. मग टमाटे आणि मीठ टाकायचं आपल्याला, मसाले टाकायचे. हे बघा चांगलं मिक्स करून घेऊ आपण याला एकदम मस्त असं सगळं असं सगळीकडून भाज्या आपल्या भाजल्या पण पाहिजे आणि असं त्यांचा करंज पण राहील. इथं बघा भाज्या पण अशा मस्त तेलामध्ये परतून घेतल्यात मी. आता इथं टमाटे घेतले बारीक चिरून, 2 टमाटे पण टाकते. आता याच्यावर मी टाकणार आहे थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे चवीपुरतं. आणि टमाटे कसं एकदम असं मिक्स होऊन जाईल. आणि भातामध्ये पण मीठ असतं, मी भात पण बनवून घेतलाय सकाळी. तुम्ही जर रात्रीचा भात असला त्याला पण असं करून परतू शकता, म्हणजे जसं गरम करू शकता. आता हे मिक्स करून घेऊ आपण मीठ टाकून टमाटे, ताकी याच्यात अजून मऊ होतील. हे बघा चांगलं असं परतून घेतले मी टमाटे पण. आणि इथं बघा मी मसाले घेतले, पावभाजी मसाला घेतलाय, गरम मसाला, धनिया पावडर, हळद घेतली आहे, काश्मीरी लाल मिरची आणि थोडीशी तिखट लाल मिरची घेतली आहे. आता हे पण आपण याच्यात टाकूया मसाले सगळे. आता हे मिक्स करूया. पहिले याच्यात मी आता टाकणार आहे पाणी. हे बघा, आणि या भाज्या जसं आपण पावभाजी कशी करतो असं मॅशरनी, तसं हलकंसं मला आता या पावभाजीला असं मऊ करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून आता हे मी शिजवून घेणार आहे भाज्या पहिले, मग याच्यात भात टाकणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवते.
अजून थोडं पाणी टाकते. हे बघा किती मस्त दिसते आपली भाजी, एकदम लाजवाब, एकदम कलर बघा किती मस्त आलाय. हलकंसं आता पाणी सुकवायचंय आणि याच्यातली अर्धी भाजी मी काढून ठेवणार आहे, म्हणजे कसं नाही एवढं याच्यामध्ये भात बसणार नाही ना, तर परत कधी लागलं तर आपण गरम करून खाऊ शकतो. आता ही भाजी मी हलकीशी अशी उलटणीनी हे करून घेणार आहे. हे बघा असं मौसूद, आणि याच्यातली भाजी अर्धी काढून ठेवेल. हे बघा एवढी भाजी मी काढून घेतली. जसं लागली तर पावासोबत अशी बी खाऊ शकतो, नाही तर भातासंग गरम करून पण खाऊ शकतो. सकाळी भात बनवून घेतला, आता याच्यात टाकते मी थोडंसं मीठ आणि लिंबू पिळून भात बनवून घेतलाय मी. आता आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण याच्यात तांदूळ हे भिजलेले भात टाकून देऊ, म्हणजे बनलेला भात. आता हे मिक्स करून घेऊ, जसं मला लागेल तसं मी आता याच्यात टाकेल. हे बघा अर्धा भात मी टाकून घेतला याच्यात, अर्धा ठेवलाय, लागला तर परत असं करून संपला का बनवून खाता येतं. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा हळूहळू मिक्स करते मी, कसं ना कढई लहान आहे ना लई. हे बघा तयार आहे आपला पावभाजी Pulao. आता मी गॅस पण बंद केला आहे, चांगलं असं मिक्स करून घेतलं. बारीक चिरलेले आता याच्यावर टाकणार आहे मी कोथिंबीर आणि याला पूर्ण असं थंड होऊ देते. हे बघा आता हे मिक्स करून घेते कोथिंबीर. हे बघा सगळं असं मिक्स करून घ्यायचं, लय भारी लागतो हा Pulao. अशी मस्त याची खुशबू येते ना घरामध्ये. तयार आहे बघा आपला एकदम मस्त पावभाजी Pulao, एकदम टेस्टी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.